कसे वाटतात लाडू पाहून एकदम असे वाटतात ना रव्याचे किंवा मैद्याचे आहेत, बिलकुल नाही बरं का, हे लाडू आहेत साबुदाण्याचे. व्हिडिओ त्याच्यासाठी पूर्ण पहा शेवटपर्यंत. मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला बारीक गॅसवर असा भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस इथे बिलकुल करायचा नाही. आधी आपल्याला बारीक गॅसवर हा पंधरा मिनटं तरी असाच भाजायचा आहे. लो टू मिडियम ही ठेवायची नाही, बारीकच गॅसवर आपल्याला साबुदाणा भाजायचा आहे. इथे खूप छान लाडू लागतात, फक्त वेळ भरपूर लागतो साबुदाणा भाजायला, नाहीतर लाडू खायला खूप छान लागतात. इथे पंधरा मिनटं झाल्याच्या नंतर थोडासा गॅस वाढवायचा आहे. आपल्याला साबुदाण्याचा रंग इथे चेंज बिलकुल करायचा नाही, नाहीतर मग कलर चेंज होतो लाडूंचा. छान असा लापला ना साबुदाणा, थोडासा फुगत आला ना म्हणजे समजायचं असा फुगलेला आहे असा. मी तुम्हाला दाखवते पण इथे हातात घेऊन थोडासा असा मोठा झालेला आहे म्हणजे समजायचा आपला साबुदाणा इथे भाजलेला आहे. पाहू शकता तुम्ही, रंग बिलकुल चेंज केलेला नाही आहे मी. आणि एकदा आता खाली वाजला ना म्हणजे समजायचा आपला साबुदाणा छान असा भाजलेला आहे. एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचा. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ना ह्याची एकदम पावडर बनवून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोणी तुम्हाला म्हणणारच नाही तुम्ही हे साबुदाण्याचे लाडू केलेले आहेत. आणि आता एकादशही आलेली आहे, आषाढी एकादश किंवा नवरात्र असो, आपण हे लाडू खाऊ शकतो. श्रावण महिना आहे. आपल्याला हे पीठ जे केलेलं आहे ते आपण एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मोठं वगैरे राहिलं असेल तर, पण बिलकुल खाली काहीच राहिलेलं नव्हतं, एकदम बारीक असं पीठ झालेलं होतं. मी तुम्हाला दाखवते, पण अशी पावडरसारखंही खूप करायचं नाही, पण छान झालं होतं. मी त्याच ह्याच्यामध्ये ना आठ पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपल्याला तेही छान असे बारीक करून घ्यायचे आहेत, पावडरच करायचे आपल्याला, एकदम मोठे बिलकुल ठेवायचं नाही. त्याच्यामध्येच मी कोकोनटची पावडर असते ना ती घेतलेली एक वाटी. ज्या वाटीने साबुदाणा घेतला आहे ना त्याच वाटीने मी ना कोकोनटची पावडर घेतलेली आहे. एकदम मिक्सरला फिरवून घ्यायची आपल्याला, म्हणजे थोडीशी बारीक होईल, मोठी असते थोडीशी, तीही घालून घ्यायची आपल्याला. ते घातल्याच्या नंतर एक वाटी साखर इथे आपल्याला, तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर घेऊ शकता, एवढी एक वाटी साखर खूप होते, फुल भरून घ्यायची नाही आहे. आणि हा जो पोहे खायचा चमचा आहे आपला, त्या चमच्याने ना आपण इथे दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. त्याच्या आधी हे सगळं मिश्रण असं एकत्र करायचं. इथे मी आधी दोनच चमचे तूप घातलेले आहे, बघू शकता, एक चमचा आणि दुसरा चमचा घातलेला आहे. लागलं तर आपण नंतर आणखीन थोडंसं घालू शकतो, पण एकदम तूप इथे घालायचं नाही. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि असाच हा पॅन आपल्याला ना गॅसवर ठेवायचा आहे. गॅस एकदम लो ठेवायचा, पूर्ण बारीक, मोठा गॅस बिलकुल करायचा नाही आहे आपल्याला इथे. म्हणजे आपला जो पीठ आहे त्याचा रंग बिलकुल चेंज होत नाही.
लाडू असे तोंडात टाकताच विरघळतात, इतके सुरेख आणि खायला खूप छान लागतात. मला इथे तूप कमी वाटलं म्हणून मी आणखीन थोडंसं तूप घातलं. मी बिलकुल गॅस बारीक ठेवलेला आहे इथे, मोठा गॅस अजिबात केलेला नाही मी शेवटपर्यंत, कारण आपल्या इथं जर कोकोनटची जी पावडर आहे ती झाली तर लाडूंना वास चांगला येत नाही आणि खायलाही लाडू बिलकुल छान लागत नाही. त्याच्यामुळं गॅस आपल्याला इथे बारीकच ठेवायचा आहे. तूप लागल तसंच घालायचं, एकदम तूप घालायचं नाही, मग खूप असे ना चिकट होतात लाडू. खूप तुपाची गरजही पडत नाही. चार ते पाच चमचे तूप खूप होतं. मी दाखवते तुम्हाला, गॅस एकदम बारीक आहे. पंधरा ते वीस मिनटं मी इथे छान बारीक गॅसवर आहे ना भाजून घेतलेला आहे. जेव्हा कोकोनटचा वास यायला लागतो ना म्हणजे तेव्हा समजायचं आपलं छान सगळं मिश्रण जे आहे एकत्र छान भाजून झालेलं आहे. खाली घ्यायचा पॅन, थंड करायचं सगळं मिश्रण. थंड, खूपही थंड करायचं नाही आणि खूप गरमही ठेवायचं नाही आपण छान, कारण आपला इथे पॅन गरमच आहे आणखीन, त्याच्यामुळे सगळं एकत्र करून घ्यायचं. गॅसवरनं खाली घ्यायचं. पॅन खूप गरम आहे त्याच्यामुळं सतत हलवत राहायचं आहे, सोडायचं नाही. आणि त्याच पॅनमध्ये ना मी हे मिश्रण ठेवलेलं आहे आणि एक वाटी साखर घालून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी पिठी साखर केलेली आहे, पूर्ण सगळी घालून घेतली. इथे वेलची पूड वगैरे काही घालायची नाही आहे, साखर घालून घ्यायची, सगळं मिक्स करायचं, कारण इथे मिश्रण थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे छान असं सगळं मिक्स होतं. तुम्हाला वाटलं लाडू इथे वळता येत नाही किंवा बांधता येत नाही तर एक ते दोन चमचे तूप इथे घालू शकता तुम्ही, पण तूप इथे ना आपल्याला असं घट्टच ठेवायचं, असं पातळ वगैरे किंवा गरम तूप करून घालायचं नाही आहे. हाताने आपल्याला इथे मला थोडेसे लाडू ना बांधण्यासाठी जड जायला लागले म्हणून मी एकच चमचा इथे तूप घातलं. खूप तूप घातलं नाही आणि मिश्रण इथे खूपच गरम होतं, मी हात लावलेला पण खूप गरम होतं, त्याच्यामुळे परत मी चमच्याच्या साहाय्याने सगळं मिश्रण हलवलेलं आहे. इथे मग मी परत एकदा मिक्स केलं, कारण इथे गरमच होतं आपलं. आणि ना खूप छान लागतात, तुम्ही ना लहान मुलांना तर खूप आवडतात. थोडेसे इथे मला बांधायला जड जायला लागले म्हणून मी इथे ना आणखीन एक चमचा तूप घातलं. खूप तुपाची गरज पडत नाही मला, पहिल्यापासून ते शेवटपर्यंत मला आहे ना पाच चमचे तूप लागलेलं आहे. जे मोठे चमचे मी तुम्हाला दाखवले ना पोहे खायचे पाच, तुमचा छोटा असेल तर सहा ते सात चमचे तूप लागेल, एवढंच तूप लागेल. एक वाटी साबुदाणा असेल तर ना, जास्त असेल तर जास्त तूप लागेल. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि आपले लाडू हे आता आपण इथे वळायला घेऊया. आधी हाताने आता सगळं मिक्स करू, म्हणजे सगळीकडं मिश्रण लाग मिश्रणाला ना इथे तूप लागन, साखर, खोबरं, काजू नसतील तर काहीच हरकत नाही आहे इथे. तुम्ही फक्त कोकोनटची पावडर घेतली ना तरी चालेल, त्याने हे लाडू खूप छान होतात. आणि मी असे काही खूप काजू घातलेले नाही आहेत, पंधरा ते वीसच काजू घातलेले आहेत आणि कोकोनटची पावडर पूर्ण एक वाटी घातलेली आहे.
चला तर मी ते तुम्हाला ना लाडू वळून दाखवते. सहज असे लाडू बांधलेही जातात लगेच, खूप तूप घातलं नसतानाही लाडू असे छान, कारण इथे मिश्रण गरमच आहे. थंड झाल्यावर मग लाडू वळायला खूप वेळ लागतो. बघू शकता छान असा लाडू आपला बांधला जातोय. छान गोलगरीत असे लाडू होतात. कोणी म्हणणारही नाही की हे साबुदाण्यापासून आपण लाडू बनवलेले आहेत. बघू शकता आणि असा छान हातावर एकदा फिरवून घ्यायचा, म्हणजे एकदम पॅक असा बांधला जातो लाडू. अशा पद्धतीने तुम्ही ना सगळे लाडू बांधून घ्या. मी तुम्हाला आणखीन एक लाडू बांधून दाखवते. असा सहज असा लाडू बांधून जा होतोय आपला, की खूप असा की वेळ लागत नाही आहे लाडू बांधायला. छान असे खूप छान मी अशा पद्धतीने सगळे लाडू बांधून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते मनुके लावा, बदाम लावा किंवा पिस्त्याचे कापही लावू शकता, पण मी असेच सिंपल ठेवलेले आहे. सिंपलच छान एकदम पांढरे शुभ्र लाडू दिसतात. बघू शकता अशा पद्धतीने सगळे लाडू झाले. एक छोटी वाटीच होती त्याच्यामध्ये ना असे मी हे लाडू दहा ते पंधरा लाडू झालेले होते, दहा लाडू झाले इथे. आणि असे तोंडात टाकताच लाडू विरघळत होते. मी तुम्हाला जवळ दाखवते, बघू शकता खूप छान असे बांधले गेले आणि पांढरे शुभ्र लाडू दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला तोडूनही दाखवते, जवळनं दाखवते लाडू. खूप छान झाले होते लाडू खायला. तुम्ही पण ह्या एकादशीला नक्की बनवा, तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना नक्की आवडतील. एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. बाय.